केळझर, गोपाळसागर व हरणबारीमधून यंदा रब्बीसाठी दोन आवर्तने, शेवटचं आवर्तन पिण्याच्या पाण्यासाठी राखीव. रब्बी हंगामासाठी यंदा केळझर, गोपाळसागर आणि हरणबारी धरणातून अनुक्रमे दोन आवर्तने देण्यात येणार असून कालवा समिती आणि जलसंपदा विभागाच्या बैठकीत दोघा आवर्तनांची तारीख निश्चित करण्यात आली आहे. यामुळे रब्बी हंगामाला दिलासा मिळणार आहे. चालू वर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं यावर्षी रब्बी हंगामासाठी पाण्याची मागणी कमी प्रमाणात असल्यानं केळझरमधून पाण्याचं पहिलं आवर्तन आज दिनांक 30 रोजी नदीपात्रात सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे रब्बीच्या पिकांना दिलासा मिळणार असून केळझरच्या पाण्यावर 1140 तर हरणबारीच्या पाण्यामुळं 1470 हेक्टर क्षेत्राला याचा लाभ होणार आहे. केळझर गोपाळसागर 572 दलघमी फूट क्षमतेचे असून हरणबारी 1166 दलघमी फूट क्षमता असलेलं बागलांमधील मध्यम लघु प्रकल्प आहे. आरब नदीवर असलेल्या केळझर प्रकल्पावर निकवेल, कंधाणे, चौंधाणे, मुंजवाड, अराई, डांग, सौदाणे, बुंधाटे, किकवारी, वटार, वनोली आदी गावं अवलंबून असून रब्बी हंगामात सर्वाधिक फायदा हा अराई परिसरातील पिकांना होतो. तर उन्हाळ्यातील आवर्तनानं वरील सर्वच गावच्या सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींना फायदा होतो. तर हरणबारी धरण हे मोसम नदीवर असून या धरणाचा फायदा ननामपूर, ताहराबाद, अंजगवडेलसह अनेक गावासह मालेगाव शहराला होतो. यावर्षी जरी सर्वांकडे मुबलक पाणीसाठा असला तरी दोघेही जलाशय हे या भागासाठी कायमच वरदान ठरलेले आहेत. प्रतिनिधी निलेश गौतम, डांग सौदाने.